कारण आपण जे काल इथे आलो, आजही आपण इथे आहोत. प्रत्येक जण प्रत्येक क्षणी आनंदासाठी धडपड करतो की मला माझ्या प्रत्येक कृतीतून आनंद मिळाला पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करतो, परंतु आपल्याला आनंद काही मिळत नाही. मुलांची अवस्था अगदी तशीच आहे. मूल शाळेत सुद्धा तणावाखाली आहे, घरी सुद्धा तणावाखाली आहे, मित्रांमध्ये वावरताना सुद्धा ते तणावाखालीच आहे. मग त्याला स्थिर कसं करायचं? त्या अस्थिर मनाला स्थिर जर केलं नाही तर आपण जे कालच ऐकलं, शेतकऱ्यांपेक्षा विद्यार्थ्यांच्या आत्महत्या अधिक आहेत. का? त्यांचं मन स्थिर नाही. त्यांना जे त्यांच्या मनाला जे योग्य ट्रेनिंग दिलं पाहिजे ते ट्रेनिंग योग्य पद्धतीने दिलं जात नाही, त्यामुळे त्यांचं मन सतत अस्वस्थ आहे. तुम्ही उद्दिष्ट आणि हे यशस्वीता इथे पाहाल, ती काय मी घेणार नाही. मी फक्त तुम्हाला हे सांगेल की माझा उपक्रम कसा आहे आणि तो कार्य कसा चाललेला आहे. तर प्रत्येक मूल इतकं अस्वस्थ आहे, तो इतकं त्या ह्याच्यातून जात असताना त्याला कोणीच नकोय, त्याला आई वडील नको, त्याला पालक नको, शिक्षक नको, मित्र नको. फक्त ज्या वेळेला मला ह्यांची गरज असेल त्यावेळेस हे सगळे माझ्यासोबत पाहिजे. पण ज्या वेळेला मला माझं करायचंय ना त्यावेळेस यातलं माझ्यासोबत कोणीच नको. मग मूल इथपर्यंत का आलं, त्याच्या मनाची अवस्था का झाली, का बिघडलं? तर संत बहिणाबाई सांगतात, मन वडाय वडाय उभ्या पिकात लढोर, किती हाकलू हाकलू फिरून येतं पिकावर. मग तुमचं माझं मन सुद्धा असंच आहे, ते स्थिर नाहीये. आता आपण इथं बसलोय पण अस्थिर आहे आपण, चंचल आहे आपण, की आपलं कधी प्रेझेंटेशन होईल, मी कधी बोलणार, माझं कसं होईल, माझा फोटो निघेल का, मला व्हिडिओ मिळेल का, माझी जाण्याची सोय काय असेल, मला कोणा हस्ते मिळणार आहे, इतक्या सगळ्या शंका आपल्या मनामध्ये आहेत. मग त्या बाल मनामध्ये प्रचंड शंका असतात आणि त्याचं निवारण कुठेच होत नाही, कारण त्याला वेगवेगळ्या टप्प्यावर वेगवेगळ्या शंका मिळतात. मग अस्थिर मन स्थिर कसं करायचं? तुम्ही म्हणाल की काय केलं पाहिजे मॅडम, तर माझा उपक्रमच तो आहे, शिकू आनंदी आणि जगू संवेदना संगे. तुमच्या माझ्या मनातल्या संवेदना मेल्यात, माफी मागेल तुमची, कारण संत सांगतात अधिकार तैसा करू उपदेश. तुमची माफी मागून मी धाडसानं हे वक्तव्य करते की आपल्याला पूर्वी जसं ठेच लागली शेजारच्या तरी आपल्या पण डोळ्यात पाणी यायचं, आपण धावून पळत जायचो. आता आपण पाहतो आणि समोर चालतो, नको मला घाई आहे, मी वेळेत पोचणार नाही. आणि मुलांची अवस्था तीच झाली, मुलं सुद्धा हे रेसमध्ये धावायला लागली आणि ह्या रेसमध्ये धावत असताना मी माझा आनंद हिरावून बसलो. मग यासाठी काय करायचं, पहिलं मी काय केलं, त्या मुलांच्या वरती ध्यानधारणा करायला शिकवली. आता एक क्षणभर फक्त प्रत्येकाने आपापले डोळे मिटा, एक क्षण प्रत्येकाने फक्त आपले डोळे मिटा आणि पहा. प्रत्येकानं स्वतःला आपल्याला जर हे डेव्हलप करायचं असेल एक क्षण फक्त डोळे मिटा. आणि हे डोळे मिटत असताना आपला श्वास कसा चाललेला आहे, फक्त श्वासावरती लक्ष केंद्रित करा. श्वास येतो कसा, श्वास जातो कसा, आणि तो सावकाश श्वास सावकाश चाललाय तसाच चालू द्या, एकदम सावकाश पहा. आता उघडा डोळे सर्वांनी. या एका क्षणामध्ये आपण ज्याला कधी पाहिलं नाही, ज्याला ऐकलं नाही, असा प्रसंग डोळ्यासमोर तरळून गेला. कोण कधीचा पाहुणा आठवून गेला. माझी आपण इथे आहोत, कुटुंब आठवलं, जे शाळेतली मुलं आठवली. म्हणजे आपलं श्वासावर चाललेलं लक्ष केंद्रित राहिलंच नाही. आणि जोपर्यंत श्वासावर लक्ष केंद्रित होत नाही तोपर्यंत मनावरती काम होऊच शकत नाही.